केला त्यावेळी
पालकमंत्र्यांना भेट देऊन अनुदान मिळत नाही.
तहसीलदार ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि तहसीलदारच्या माध्यमातून उगले साहेब, कानाडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
प्रशासन प्रत्येक वेळेस सांगतं की बाबा देऊत आम्ही, देऊत आम्ही, केव्हा देणार आहात?
तर खरोखरच आपण ह्या आंदोलनाची दशा आणि दिशा जे आहे ते आपण ठरवणार आहे.
मी प्रशासनाला जाहीर सांगितलं आहे, जर अनुदान नाही मिळालं तर मी 20 तारखेला तहसील कार्यालयासमोर आत्मदान करणार आहे.
मी ह्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आम्ही शेतकऱ्यांना जायचं कुठं? पैसे मागायचे कुणाला? आज 1 रुपया कोण देणार गेले खता बियाला?
आज ज्या
मग आम्ही हक्काच्या पैशासाठी आज आंदोलन करतो. गेल्या वर्षीपासून अनुदान राहिलेलं आहे शासनाकडे.
पद्धतीनं शेतकऱ्यांना रस्ता रोको केला त्यावेळी
पालकमंत्र्यांना भेट देऊन अनुदान मिळत नाही.
तहसीलदार ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि तहसीलदारच्या माध्यमातून उगले साहेब, कानाडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
प्रशासन प्रत्येक वेळेस सांगतं की बाबा देऊत आम्ही, देऊत आम्ही, केव्हा देणार आहात?
तर खरोखरच आपण ह्या आंदोलनाची दशा आणि दिशा जे आहे ते आपण ठरवणार आहे.
मी प्रशासनाला जाहीर सांगितलं आहे, जर अनुदान नाही मिळालं तर मी 20 तारखेला तहसील कार्यालयासमोर आत्मदान करणार आहे.
मी ह्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
शेतकरी संघटनेचा.
आम्ही
तर अशा पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्यांचं आंदोलन रास्ता रोको अंबाजोगाई लातूर या महामार्गावर होत आहे आणि या ठिकाणी प्रशासन देखील या ठिकाणी आलेलं आहे.
ऐका, आम्ही सामुदायिक आत्महत्या करू, सामुदायिक आत्मदहन करू. 20 तारखेला सर्व शेतकऱ्यांसाठी
पोलीस प्रशासन असेल, तालुक्याचे माननीय तहसीलदार उगिले सर आहेत, माननीय अनंत सर या ठिकाणी आलेले आहेत आणि अशा पद्धतीने या ठिकाणी रास्ता रोको आयोजित केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या समस्या या ठिकाणी गजानन भाऊ बोळंगे आणि दत्ता शिंगडे सर यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.
होते. पहिल्यांदा केवायसी करा म्हणते, केवायसी करायला गेलं केवायसी पूर्ण होते. एक तर केवायसी होईना झाल्या, 8 बोटे पायाची बोट फक्त लावायची राहिली, बाकी सगळंच लावले केवायसीला, तरी लोक केवायसी करू लागले.
डिजिटल इंडिया झालं म्हणते, प्रत्येक वेळेस आधार कार्ड द्या, बँक पासबुक द्या, एकदा दिलं बस झालं. हा
केवायसी पूर्ण झाल्यानंतर पैसे पडण्याचे न कारण म्हणजे अपडेट करा म्हणते, आणि अपडेट जर झालं नाही तर पैसे पडत नाही म्हणते.
हा हा
आम्ही काय करायला अपडेट करायला लावलं, अपडेट केल्यानंतरही पैसे पडले नाहीत. पुन्हा बँकेत आधार लिंक करायला लावलं, आधार लिंक करूनही पैसे पडले नाहीत. पुन्हा हे सर्व सर्व आम्ही प्रकार करून देखील पैसे पडत नाहीत म्हणून ही पवित्रा घेतलेला आहे.
जर या संदर्भात माननीय तहसीलदार उगिले सर या आहेत, तर यांची भूमिका काय आहे?
19,704 खाते शेतकऱ्याच्या खात्यावर
नाही, शेतकऱ्यांना रास्ता रोको करण्याची वेळ येईल किंवा शेतकऱ्यांना बेहाल होत होता, या संदर्भात काय म्हणणं?
नाही, शेतकऱ्याच्या रस्ता रोको करण्याचे हे कारण काहीच नाही आहे. त्यांचे पैसे पडायला लागले तर ऑनलाईनला पैसे चालू आहे पडायला.
नाही, व्यथा वेदना असल्याशिवाय काय सहजासहजी तर येत नाही, परंतु सामान्य शेतकऱ्यांना अशी
तुम्ही काय करा, मुंबईच्या पोर्टल टाका, पोर्टलला पैसे पडत नाहीत म्हणून.
हा
ठीक आहे, आम्ही कळवलेलं आहे.
का एक महिना झाला की आता किती तक्रार आहे बघायच्या.
2 वर्ष झालं पडायला, किती कालावधी लागते त्याला पडायला? 2 वर्ष झालं.
या संदर्भ मागण्या संदर्भात तुमचं म्हणणं काय?
मागणी आम्ही कळवलंय,
त्याचा कालावधी किती राहते सर?
हा
तसं चालू आहे, प्रोसिजर चालू आहे.
पडा किती कालावधी लागते त्याला म्हणाला? 2 वर्ष झालं पडायला केवायसी करून.
मागच्या वर्षीची केव्हा पैसे पडले नाही, पुरावा आहे त्याला.
2 वर्ष झालं केवायसी केली आहे तरी पैसे पडले. त्याला कालावधी किती लागते महत्वाचं त्यांना विचारा.
पैसे पडले नाहीत. हा, दुष्काळ संदर्भातल्या ज्या शेतकऱ्यांसाठी अनुदान आहेत किंवा वेगवेगळ्या योजना आहेत त्या संदर्भात काय म्हणजे आहेत?
तुमचे पडले का अनुदान? केवायसी केली का? वाचता की
महिने अनुदान मंजूर केले, त्यांनी टाकले झालेले, पडायला लागले.
केवायसी ती नंबरच आला नाही अजून काही जणांचे.
हा हा हा
किती वर्ष लागते सर?
पॉझिटिव्ह भूमिकाच आहे प्रशासनाची.
हा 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 तर या ठिकाणी अशा पद्धतीने असं तीव्र आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि या आंदोलनाच्या मागण्या प्रशासनापर्यंत पोहोचून हे झोपलेलं सरकार जे आहे, हे झोपलेलं प्रशासन आहे, ते शेतकऱ्यांचं वेदना मांडणार आहे का किंवा प्रश्न सोडवणार आहे का नाही, असाच प्रश्न या ठिकाणी शेतकरी व्यक्त करत आहेत.
तुम्ही टेक्निकल कारण काढायचं सर, येणाऱ्या 20 तारखेला आम्ही कोणाचंच ऐकणार नाही. पुन्हा टेक्निकल कारण, तांत्रिक मांत्रिक कारण ती माहित नाहीत आम्हाला. जी कारण आहेत पैसे का पडत नाहीत, बँक मॅनेजरची मिटिंग बोला, त्या बँक मॅनेजरच्या मिटिंगमध्ये शेतकरी संघटनेची माणसं बोलवा,
शेतकऱ्याचे पुत्र म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांचे लोकप्रतिनिधी संसदेत जातात, विधिमंडळात जातात, सगळीकडे जातात, परंतु ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना मांडण्याची वेळ येते त्यावेळेस काय केलं जातं, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम हे कुठलंही सरकार या ठिकाणी करत आहे. ज्यावेळेस शेतकरी घराच्या बाहेर निघतो त्यावेळेस तो शेतात असतो, तो शेतकरी असतो आणि शेतातून बाहेर पडला की तो काय असतो, कुठल्या तरी याच्यात नोकरदार असतो, नोकरीवर असतो, पोलीसमध्ये असतो, तहसीलमध्ये असतो, व्यापारामध्ये असतो, उद्योगामध्ये असतो, परंतु शेतकरी म्हणून शेतकऱ्यांच्या समस्या या ठिकाणी कुणीही जाणून घेत नाही आणि याच्यामुळे शेतकऱ्याची शक्ती, शेतकऱ्याचे प्रश्न अनुत्तरित राहतात किंवा प्रश्न सोडवले जातात, अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी भव्य दिव्य असा रास्ता रोको झालेला आहे. वाहनाची रांगा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लांबच्या लांब लागलेल्या दिसत आहेत. इकडे.
आमच्या पैशाची सोय करावं गेले साहेब, पैसा नका नाही. 20 तारखेला आत्महत्या करणार आहे तुमच्या समोर.
हे नायब तहसीलदार उभे साहेब आहेत, जवळजवळ आतापर्यंत मी 5 वेळा निवेदन दिलेलं आहे. त्यांचं आपल्याला म्हणणं ऐकायचं आहे. येणाऱ्या 20 तारखेला हे सामुदायिक आत्मदहनचा इशारा त्या सर्व शेतकऱ्यांना दिलेला आहे.
तुम्ही भंडारवाडीमध्ये मला आश्वासन दिलं पैसे देतो म्हणून, जात्याला पुढे हल्ल्या तवा करणारे साहेब, पण तुम्ही अजून पैसे देणार म्हणून मी 20 तारखेला का नाही माझ्या जीवाचं बरं वाईट करणार आहोत. तुम्हाला आधीच सांगायला आहो.
किती लोकांचे केवायसी झाले तू इथं?
माझं अनुदान द्या फक्त मार्केटचं.
हातवरी करा, हातवरी करा सगळे.
20 तारखेला तुम्हाला मी जातो.
बहुसंख्य लोक आहेत.
तिथं गेलं तर उत्तर द्यायला पण तयार नाही.
विजय असो!
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
पोळाले.
पैसे द्या का नाही साहेब, काही करा. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा आमचा विमा, आमचं अनुदान, आमचं अनुदान, अनुदान द्या साहेब, अनुदान द्या, विमा द्या. आज शेतकऱ्याला पेरणी सोडून इथं यावं लागले. पैसा नका नाही, शेतकरी आत्महत्या करतात बरं का, खरं पाया पडतो.
सुद्धा
थांबा थांबा, आता आपण काहीच बोलायचं नाही, साहेबांना बोलू द्यायचो. त्यांची फक्त आकडेवारी बघा. नाही, त्यांची फक्त आकडेवारी बघा. खाली बघा.
तुम्ही बसा तिकडे, बसा तिकडे.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा आमचा विमा, आमचं अनुदान, आमचं अनुदान.
थोडं
शेतकरी संघटनेचा.
निश्चितच आपल्या भावना तीव्र आहेत. मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आपण पाहत असाल, बोळंगे साहेब माझ्याकडे नेहमी येतात. 31,927 शेतकऱ्यांचं अपलोड अनुदानाची यादी झालेली आहे.
येस,
त्यापैकी 19,704 लोकांचं पेमेंट पडलेलं आहे. ई केवायसी पूर्ण झालेले आहेत, जवळजवळ 7,000 आहेत. केवायसी पेंडिंग आहे ते आहे 3 ते 4 हजार आहेत. जवळजवळ 31,927 शेतकऱ्याचं अनुदान 8-10 दिवसामध्ये पडणार आहे. फक्त एक आहे प्रॉब्लेम, रिजेक्ट झालं पेमेंट पण डबल त्यांना केवायसी शेतकऱ्याला करावं लागतं. एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
थांबा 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 थांबा.
लवकरच शेतकरी संघटनेचे बोळंगे, आताच मी जिल्हाधिकारी साहेब म्हणजे उपजिल्हाधिकारी साहेबांना बोललो, परवाच्या दिवशी मी बँकेचे कर्मचारी आपली मीटिंग लावणार आहे.
साहेब तुम्ही जे म्हणताय का मला सांगा, डबल केवायसी होते का शेतकरी? डबल केवायसी होत नाही. माझ्याकडे कम्प्युटर आहे.
उगले साहेब, आणखीन एक तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या, आम्ही थांबतो. गेल्या वर्षीच्या गारपीटच्या अनुदानाचं तुम्ही सांगा आम्हाला. रस्ता मी तुम्हाला तर मी वारंवार सांगितलं, मी 20 तारखेला आत्महत्या करणार आहे बघा. केवायसी केली आहे.
फोटो घ्या,
हा हा चांगलं.
हा?
हो हो
एवढा अन्याय कशा पाहिजे?
कोट आला नाही सर.
एक मिनिट.
लांबून फोटो घ्या शेतकरी या सगळे.
घे, घे, घे.
मागे.
थोडं लांबून घ्या फोटो.
फोटो घ्या. घे, घे, घे.
थोडं मागे सरका.
या सगळे.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा. कोण म्हणते देत नाही?
हा, घेतला घेतला घेतला.
आडवा घ्या, आडवा.
नाही नाही नाही, व्यवस्थित करतो. ए, जरा एक minute. Sir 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 sir, थोडं थोडं सर, सर मध्ये या थोडं.
मी विनंती करतो तुम्हाला, कळकळीची विनंती आहे माझी बरं का. मी लय वैतागला आता, आता मी वाचत नाही बघा.
थांब एक मिनिट थांब मित्रा, एक मिनिट थांब, एकच फोटो काढतो मला.
ओके, येस. <laughs>